सरप्रायझिंग. मी न पाहिलेली स्वप्न यावर्षी पूर्ण झाली खरं तर. त्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे ही मालिका सारं काही तिच्यासाठी. फक्त एकच की कामानिमित्त राघवपासून लांब राहावं लागतं. अवॉर्ड्स मिळाले मला यावेळी दोन, झी मराठी अवॉर्ड्स, उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट आई आणि सर्वोत्कृष्ट सून. <laughs> राघवची खिचडी. दोन हजार तेवीसचा स्पेशल डे, दोन हजार तेवीसचा स्पेशल डे वुड बी एकतीस डिसेंबर ॲक्च्युली या वर्षीचा, जेव्हा मी काहीतरी नवीन रेझोल्युशन बनवेल आणि पुढच्या वर्षाची वाट बघेन. स्वतःसाठी अजून बेटर टाईम मॅनेजमेंट करू शकतेस तू Khushboo, you can do it. या वर्षात मी दोन मालिका केल्या एका वर्षात, जेव्हा मला वाटलं होतं की मला माझ्या बाळासाठी मोठा ब्रेक घ्यायचा आहे, पण देवाच्या आशीर्वादाने मला दोन वेगळ्या मा दोन वेगवेगळ्या मालिका करायला मिळाल्या, तर ते माझ्यासाठी असेल असं मला वाटतं. ओ नाईस क्वेश्चन. एकही दिवस एक्सरसाइज नाही केली आहे मी, ती या वर्षात करायची राहून गेले, कारण राघवच्या मागे पडून मला असं वाटतं माझी एक्सरसाइज होते. येस, यावर्षी मी स्वतःला खूप मोठं सेल्फ गिफ्ट दिलं आहे, ते म्हणजे स्किन केअर रुटीनचं. मी कधीच पाळलं नव्हतं आयुष्यात, पण एक आई झाल्यानंतर एक वाटतं ना की आत्ता आपल्याला स्वतःची काळजी घ्यावीच लागेल, तसं स्किन केअर रुटीन माझी मैत्रीण गौरी आणि माझी बहीण तितिक्षा या दोघांकडून मी शिकून स्वतःचं एक स्किन केअर रुटीन बनवलं आहे and I am very happy with that. दोन हजार चोवीसमध्ये एक खूप सक्सेसफुली कमर्शियली सक्सेसफुल इयर मला करायचं आहे आणि आत्तापर्यंत न पाहिलेली आणि न केलेली मज्जा मला दोन हजार चोवीसमध्ये करायची आहे. नमस्कार, मी खुशबू तावडे. इट्स मज्जाच्या सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.